संजय राऊतांच्या nashik दौऱ्याआधी राजकीय वातावरण सध्या तापलंय. संजय राऊत यांच्या विरोधात भाजप आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. नगरमध्ये अपशब्द वापरल्याचा आरोप करत राऊत यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. अंबड पोलिसात भाजप पदाधिकाऱ्यांनी ही तक्रार दाखल केली आहे. राऊत उद्या सायंकाळी nashik दौऱ्यावर येत आहेत आणि त्याआधी ही भाजपा आहे ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे संजय राऊतांच्या nashik दौऱ्याआधी राजकीय वातावरण सध्या तापल्याची चिन्ह दिसत आहेत. संजय राऊत यांच्या विरोधात भाजप आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. नगरमध्ये अपशब्द वापरल्याचा आरोप करत राऊत यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. अंबड पोलिसात भाजप पदाधिकाऱ्यांनी ही तक्रार दाखल केली आहे. राऊत उद्या nashik राऊत उद्या सायंकाळी nashik दौऱ्यावर येत आहेत आणि त्याआधीच हे वातावरण आहे ते तापल्याची सध्या चिन्ह दिसत आहेत. तर या वक्तव्यावर राऊतांनी नेमकं काय स्पष्टीकरण दिलंय पाहूयात.
महाराष्ट्रावर चाल करून येतील त्यांना गाडू, व्यक्तिगत नाही. हा इतिहास आहे. हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यापासून ही भाषा आम्ही बोलतो. ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रावर हल्ले करून महाराष्ट्राला खतम करण्याचा प्रयत्न केला त्यांना याच मातीत आम्ही गाडलेलं आहे. मग अफजल खान असेल, शाहिस्ते खान असेल, औरंगजेब असेल, असे अनेक लोक आहेत ज्यांनी महाराष्ट्रावर हल्ले केले त्यांना आम्ही गाडलं.
तर संजय राऊतांच्या nashik दौऱ्याआधी राजकीय वातावरण सध्या तापल्याचं पाहायला मिळत आहे आणि संजय राऊतांविरोधात भाजप आहे ती आक्रमक झालेली आहे. नगरमध्ये अपशब्द वापरल्याचा आरोप करत राऊत यांच्या विरोधात तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली आहे. अंबड पोलिसात भाजप पदाधिकाऱ्यांनी ही तक्रार दाखल केली आहे. राऊतांचा उद्या nashik दौरा आहे, त्याआधी हे राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळत आहे.